नमस्कार, मी Mayuri Sonawane स्वागत करते तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण इथे बनवणार आहोत व्हेज पिझ्झा आणि त्यासाठी लागणारा पिझ्झा सॉस.
अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी मयुरीज प्लॅनेट चॅनलला सबस्क्राईब करा.
सर्वात अगोदर पिझ्झासाठी लागणारा पिझ्झा सॉस कसा बनवायचा हे आपण इथे आज बघणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक मीडियम साईजची शिमला मिरची, एक टोमॅटो आणि एक कांदा बारीक चिरून घेतला आहे. आता त्यामध्ये आपण 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या आणि 1-2 इंच अद्रक टाकून हे आपण वाटून घेणार आहोत. वाटून झाल्यावर एका कढईमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेऊयात. आता ह्यामध्ये आपण कलरसाठी रेड चिली पावडर टाकूया आणि थोडासा लाल तिखट मसालाही टाकूया. आता ह्यामध्ये वाटलेले वाटण टाकून हे चांगले मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यावर ह्याच्यामध्ये एक अर्धा लिंबाचा रस, एक अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकून हे चांगले मिक्स करून घेऊया आणि सॉसची कन्सिस्टन्सी येईपर्यंत ह्याला आपण शिजवून घेऊया. एक 5 ते 7 मिनटं हे शिजवल्यानंतर आपला इथे पिझ्झा सॉस रेडी झालेला आहे. आता हे एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊया. पिझ्झासाठी लागणाऱ्या भाज्या आता मी इथे परतवून घेणार आहे. त्यासाठी एका कढईमध्ये थोडेसे तेल घेऊन त्यामध्ये मी कांदा साधारण हलका गुलाबी रंगावर परतवून घेणार आहे. आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि हे चांगले परतवून घेऊया. आता ह्यामध्ये मी शिमला मिरची ॲड करून ही साधारण 2 ते 3 मिनिट परतवून घेते. शिमला मिरची परतवून झाली की ह्यामध्ये टोमॅटोही 2 ते 3 मिनिट मी परतवून घेणार आहे. त्याचबरोबर मी इथे कोबीचाही वापर केलेला आहे. तुम्हाला आवडतील त्या भाज्यांचा तुम्ही इथे वापर करू शकता. 2 ते 3 मिनिट हे कोबीही परतल्यावर इथे आपली पिझ्झासाठी लागणारी भाजी रेडी झाली आहे.
आता घेऊयात पिझ्झा बनवायला. तर आता त्यासाठी मी इथे रेडीमेड पिझ्झा बेस मार्केटमधून विकत आणले आहेत. पिझ्झा बेसवर आपण बनवलेला पिझ्झा सॉस 1 ते 2 चमचे घेऊन तो चांगला पसरवून घेऊया. सर्व बाजूने चांगला लावून घेऊया. आता ह्यावर आपण चीज टाकून घेऊया. तर इथे मी अमूल चीज स्प्रेड यूज करत आहे. तुम्ही त्याऐवजी मार्केटमध्ये किंवा तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते चीज तुम्ही ह्याच्यावर खिसून घालू शकता. आता चीज स्प्रेड करून झालेले आहे. तर आता हा पिझ्झा तुम्ही असाच बेक करून खाल्ला तरीही खूप टेस्टी लागतो.
तर आता ह्याच्यावर आपण सॉटे केलेल्या भाज्या ॲड करून घेऊया आणि त्या सगळीकडून पसरवून घेऊयात. भाजीची क्वांटिटी तुमच्यावर डिपेंड आहे, तुम्हाला जितकी भाजी घालायची तेवढी तुम्ही ह्याच्यावर घालू शकता. भाजी आपण चांगली सगळी बाजूने स्प्रेड करून घेऊया आणि ह्याच्यावर पुन्हा चीज घालून घेऊया. चीज सगळ्याकडून घालून झालेले आहे. आता आपण हे आपल्या तव्यामध्ये बेक करायला ठेवूया. तर हा पिझ्झा आपण पॅनमध्ये बेक करणार आहोत. तर त्यासाठी मी एक पॅन एक 5 मिनटं अगोदरच गॅसवर गरम होण्यासाठी ठेवलेला. 5 मिनिटानंतर हा पॅन चांगला गरम झाला आहे. तर आता ह्यामध्ये आपण पिझ्झा टाकून त्याला झाकून ठेवूया आणि गॅस बारीक करून ठेवूया. असे केल्याने आपला पिझ्झा बेस करपत नाही खालून. तर एक आता 5 ते 10 मिनिटांमध्ये आपला हा पिझ्झा रेडी होतो आणि त्याचा बेसही खाली करपत नाही. तर इथे आपला पिझ्झा रेडी झालेला आहे. त्याचे चीजही वरून मेल्ट झालेले आहे. तर इथे आपला पिझ्झा खूपच छान दिसत आहे. तर आता कटर नसताना हा कसा कट करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या सर्वांच्याच घरात चपाती भाजण्यासाठी एक पलेता असतो, तो त्याचा वापर करून मी व्हिडिओमध्ये दाखवला आहे तसा आपण पिझ्झा कट करून घेऊया. तर रेडी झाला आपला मस्त असा पिझ्झा. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.